येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर yes, very good afternoon to all of you. Ram Ram, नमस्कार. ओके, आजचा आपला व्हिडिओ आहे दोन हजार पंचवीसचा सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा एक्सपेक्ट असणारा रोडमॅप. ओके, कुठल्या जाहिराती दोन हजार पंचवीस मध्ये येणार, मोस्ट प्रॉबेबली कोणत्या महिन्यात कोणत्या जाहिराती येणार, एक्झाम कधी त्यांच्या असणार आणि त्यांच्यावर काही असलेलं लेटेस्ट अपडेट. ओके, तर ज्यामध्ये आपण अपकमिंग वॅकन्सी बघणार आहे, त्याच्यानंतर आलेल्या जागा जाहिराती, ज्या जाहिराती आलेल्या आहे, ज्यांच्या एक्झाम आहे, आणि त्याच्यानंतर पेंडिंग रिक्रुटमेंट. ओके, ज्यांचे अप्लिकेशन फॉर्म एक एक दोन दोन वर्ष झाले त्यांना, ओके, एक एक दीड दीड वर्ष झाले, अजूनही ज्यांच्या एक्झाम बाकी आहे, पेंडिंग एक्झाम, ओके, याच्यावर सुद्धा आपण आता चर्चा करणार आहे. तर काही जाहिरातींच्या आपल्याकडे अपडेट्स नक्कीच आहे आणि काही जाहिरातीच्या अपडेट अजूनही कोणालाही मिळालेल्या नाहीत. ओके, तर वन बाय वन आपण आता एक्झामनुसार बघूया. सगळ्यात आधी गुढीपाडव्यानिमित्त आपल्या सगळ्या बॅचेसवरती, ओके, एम एस असेल, ए टी पी असेल, सरळ सेवेच्या बॅच असेल, डब्ल्यू आर डी असेल, महाट्रान्सको असेल, या सगळ्या बॅचेसवरती ओके दोन हजार रुपयाचं डिस्काउंट आज उद्या दोन दिवस, आज उद्या आणि परवाला तीन दिवस तुम्हाला डिस्काउंट असणार आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना कुठल्याही बॅचेसला ऍडमिशन घ्यायचं असेल, महाट्रान्सको असेल, डब्ल्यू आर डी असेल, ऑफलाईन असेल, ऑनलाईन असेल, ओके, तर सगळ्या बॅचेसवरती दोन हजार रुपयाचा डिस्काउंट आहे. ओके, काय करायचं आहे फक्त तुम्ही eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही कुठल्याही बॅचची एन्क्वायरी करा आणि दोन हजार रुपयाचा आपला डिस्काउंट मिळवा. सगळ्यात आधी सगळ्यात आधी आपण चर्चा करूया पेंडिंग एक्झाम्स. ओके, कोणत्या कुठल्या पेंडिंग एक्झाम तुमच्याकडे आहे? ओके, तर लक्षात घ्या, एम I D सीचे एक्झाम जवळपास सप्टेंबर किंवा ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये याची जाहिरात आलेली होती, अजूनही याची एक्झाम झालेली नाही. पीएमसी जवळपास एक वर्ष होत आहे, जानेवारी महिन्यात आलं होतं काहीतरी दोन हजार चोवीस मध्ये. ओके, एक वर्षापेक्षा तसं आलं, अजूनही याची एक्झाम झालेली नाही. सिडको याची जवळपास एक्झाम म्हणजे वर्ष होत आहे, पण अजूनही सिडकोची सुद्धा एक्झाम झालेली नाही. सिडकोमध्ये दोन वेळा फॉर्मची विंडो ओपन केली होती, किती वेळा? दोन वेळा फॉर्मची डेट एक्सटेंड सुद्धा केली होती. आणि एक आपली असली आता B M C S C.
ओके, तर वन बाय वन आता आपण या सगळ्यांवरती चर्चा करूया. नवी मुंबई जेईला डिप्लोमा अलो नाही का? येस, नवी मुंबई जेईला डिप्लोमा अलो नाही, फक्त डिग्रीचे विद्यार्थी त्या ठिकाणी पाहिजे. अपकमिंग एक्झाम आता कोणत्या कोणत्या, म्हणजे ज्याच्या जाहिराती आलेल्या आहे किंवा ज्याच्या जाहिराती येणार आहे, ओके, आणि त्यांच्या एक्झाम. तर अपकमिंग आता नवीन कोणत्या जाहिरात एक्झाम तुम्हाला द्यायची आहे? महाट्रान्सको जून महिन्यात तुमचा पेपर आहे, W R D, M G P आणि एम एन सी, म्हणजे सगळ्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन ज्या आहे ज्यांच्या आता जाहिराती काढतील. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओ सुद्धा सांगितलं होतं की दोन हजार बावीसचा तो आदेश होता ज्याच्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत ज्याही म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये जागा आहे त्यांनी पटापट त्यांच्या तत्काळ त्या जागा भरण्यात यावा असा दोन हजार बावीसचा तो आदेश होता. ओके, त्या अनुषंगाने काम देखील सुरू आहे, लेट झालेलं आहे सगळ्या, जसं की आता काल नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आली. ओके, तशा आणखी जाहिराती येतील म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या. ओके, नाशिक महानगरपालिका आहे, अमरावती महानगरपालिका आहे, यांच्या जाहिराती सुद्धा येणार. bmc एसी बद्दल आता सगळ्यात पहिले आपण चर्चा करू. काही विद्यार्थ्यांचं परत क्वेश्चन असतील की सर ओके की bmc एसी पंचा पेपरचा डेट काय? ओके, दहा प्रश्न नक्की येतील, तर आता आपण बघूया. सगळ्यात आधी bmc एसीचा दोन हजार ते सॉरी दोनशे तेहतीस किती जागा आहेत त्या? दोनशे तेहतीस जागा bmc एसीला होत्या. ओके, काय एक्झाम पॅटर्न होता या ठिकाणी? सामान्य ज्ञान वीस प्रश्न, बौद्धिक क्षमता वीस प्रश्न आणि टेक्निकल तुमचा साठ, असे शंभर क्वेश्चन, नव्वद मिनिटांचा हा वेळ आहे. आता लक्षात घ्या, जवळपास एक महिना होत आलेला आहे, जवळपास एक महिना होत आलेला आहे ज्यावेळेस एक महिन्या आधी सांगितलेलं होतं की पेपर जो आहे bmc एसीचा तो पोस्टपोन केलेला आहे आणि पुढच्या पंधरा दिवसात ते अपडेट देणार होते आणि पंधरा दिवसात ते पेपर घेण्याची तयारी होती नेक्स्ट फिफ्टीन डेज मध्ये. ओके, पण एक महिन्याचा जवळपास कालावधी होत आलेला आहे, अजूनही याच्याबद्दलचं काही अपडेट अजूनही bmc ने मुंबई महानगरपालिकेने विभागाने दिलेलं नाही. ओके, मग आताचा आता लक्षात घ्या, अंदाजे त्याचा पेपर कधी होऊ शकतो? तर बघा, जर त्यांना पेपर कंडक्ट करायचा आहे तर सगळ्यात आधी ते डायरेक्टली असं नाही म्हणतील की हॉल तिकीट पब्लिश, असं मुळीच येणार नाही. ओके, सगळ्यात आधी ते एक नोटीस देतील, शॉर्ट नोटीस. ओके, आणि त्या शॉर्ट नोटीसमध्ये सांगण्यात येईल की bmc एसीचा जो पेपर आहे, से फॉर एक्झाम्पल पंधरा एप्रिल, ओके, पंधरा एप्रिलला bmc एसीचा पेपर आहे बा, हे एक्झाम्पल देऊन सांगतोय. मग हे जर त्यांना पंधरा एप्रिलचं अपडेट द्यायचं आहे तर सगळ्यात पहिले त्यांना नोटीस काढावा लागतो. ओके, आणि कमीत कमी तो नोटीस पंधरा दिवसाआधी येईल, किती? फिफ्टीन डेज आधीच, दहा ते पंधरा दिवसाआधी तो नोटीस येतील. ओके, मग आपण आता जरी पकडलं, आपण आजची तरी तारीख पकडली, उद्याची तरी पकडली आपण, तरी एवढं तर पक्का आहे आपला की पंधरा एप्रिलच्या आधी तुमचा bmc एसीचा पेपर आता शक्य नाही. जर तुमचा bmc एसीचा पेपर होतील तर पंधरा एप्रिल नंतरच होतील, पंधरा एप्रिल नंतर. मोस्ट प्रोबेबल चान्सेस आहे की पंधरा ते तीस, पंधरा ते तीस एप्रिलच्या दरम्यान तुमचा हा पेपर कंडक्ट केल्या जातील, पंधरा एप्रिलच्या आधी आता शक्य नाही. मग जे पोरं bmc एसीची तयारी करत आहे त्यांच्याकडे आणखी जवळपास वीस ते पंचवीस दिवसांचा रिव्हिजन करण्यासाठी चांगला कालावधी आहे.
ओके, रिव्हिजन करण्यासाठी चांगला एक तुमच्याकडे वेळ आहे. एवढ्या लवकर आता शॉर्ट त्याच्यावर पेपर होणार नाही. ऑलरेडी पंधरा दिवस त्यांनी सांगितलं होते, त्याच्यावर ते काय अडचण असेल आपल्याला त्याची कल्पना नाही, पण पंधरा एप्रिलच्या आधी आता हे शक्य नाही, पंधरा नंतरच तो पेपर होतील. मग दहा एप्रिल पर्यंत, ओके, मग आता यांना जर तीस एप्रिल पर्यंत पेपर घ्यायचा आहे, पंधरा ते तीस एप्रिलच्या मधात, तर जवळपास त्यांनी एप्रिलच्या स्टार्ट वीक मध्ये पहिल्या हप्त्यामध्ये फॉर एक्झाम्पल पंचवीस तारखेला पेपर पकडा, पंचवीस एप्रिलला जरी तुम्ही पेपर पकडला तरी त्यांना एप्रिलच्या पहिल्या वीकमध्ये अपडेट द्यावंच लागणार. एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये, पहिल्या हप्त्यामध्ये नाही तर जसा जसा अपडेटचा टाइम वाढेल तसं तसं परत तुमचा पेपर सुद्धा पोस्टपोन करण्यात म्हणजे आणखी समोर समोर तो जातील. पण तीस एप्रिलपर्यंत तो पेपर होण्याची दाट शक्यता आहे, तीस एप्रिलपर्यंत तो पेपर होतीलच. ओके, याचा अर्थ असा की एक साधारणतः पाच ते दहा एप्रिलच्या दरम्यान तुमचं अपडेट या ठिकाणी विभागाद्वारे मुंबई महानगरपालिकेद्वारे आपल्याला अपडेट मिळून जाईल त्याचं. ओके, पॅटर्न तुम्हाला सांगितला, डेट तुम्हाला क्लिअर झाल्या असतील की दहा एप्रिलपर्यंत त्याचा पेपर नाही, दहा एप्रिल पंधरा एप्रिलपर्यंत पेपर नाही, तेव्हापर्यंत तो अपडेट येतील, पंधरा एप्रिल नंतरच तुमचा पेपर होतील. एम I D सीचं बघा, जेईच्या सतरा जागा होत्या आणि एईच्या एकशे सात जागा होत्या. भरपूर विद्यार्थ्यांनी एम I D C सुद्धा फॉर्म भरलेले आहे. ओके, दीड वर्ष जवळपास आता होत आहे. सप्टेंबर ऑक्टोबर मधली जाहिरात होती दोन हजार तेवीस मधली, आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, मार्च पण संपलेला, आता एप्रिलची सुरुवात होणार आहे. एम I D C बद्दलचं अजूनही काहीच अपडेट नाही. Okay, M I D C बद्दल अजूनही काही अपडेट नाही आहे, काहीच त्याच्यामध्ये सांगितलेले नाही. ओके, की कोणत्या कारणाने एम I D C इतकी पोस्टपोन होत आहे. ओके, ज्यावेळेस आपण आता मुंबई दौरा वगैरे केला होता त्यावेळेस आपल्याला सांगण्यात आलं होतं की काही ज्या जागा आहेत त्या रिवाईज करण्यात आलेल्या आहे. ओके, त्या रि कॅटेगरी वाईज ज्या वॅकन्सी होत्या रिवाईज केल्यामुळे ओके त्याच्यामुळे काहीतरी प्रॉब्लेम्स येत आहे आणि त्याच्यामुळे ते जे डेट आहे परीक्षेचा दिनांक आहे तो थोडा थोडा समोर जात आहे. पण आता जवळपास दीड वर्ष झाले अजूनही याच्याबद्दलचं काही अपडेट नाही. पण एक मात्र नक्की की पेपर तर कंडक्ट होईल. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा जाहिरात होते काहीतरी, त्याच्या वेळेस पण पेपर झाले नाही तर रिफंड इनिशिएट करण्यात आलेले होते पोरांना. ओके, पण या एम I D सीचा जो तुमचा दोन हजार तेवीस ची जे रिक्रुटमेंट होती याचा पेपर कंडक्ट केला जाणारच. ओके, आणि दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे या वर्षाचा जो पेपर होणार, आता वर्ष म्हटलं म्हणजे सात आठ महिने अजून. ओके, तर सात आठ महिन्यात कधी होणार? ओके, तर अजूनही याची शक्यता आहे बिलकुल नाही की तुमचा पेपर याचा अपडेट तुम्हाला भेटेलच बा लवकरात लवकर, अजूनही शक्यता नाही. ओके, कारण की जर असं काही असलं असतं तर काहीतरी हालचाली दिसल्या असत्या, पण अजूनही अशा प्रकारचे काही movement okay M I D C कडनं तर बघायला मिळालेली नाही. That means की परत हा पेपर एप्रिल मे ओके या दोन महिन्यात तरी शक्य नाही. मग या वेळेस एप्रिल मे मध्ये आपल्याला दिसू शकते काहीतरी गोष्टी, काहीतरी मुवमेंट्स वगैरे आपल्याला दिसू शकतात, काहीतरी अपडेट येण्याची सुरुवात होतील. ओके, आणि तो पेपर मग जर होईल तर जून जुलैमध्ये तो पेपर होईल, मोस्ट प्रोबेबल हा एक्सपेक्ट आहे जून जुलैमध्ये हा पेपर कंडक्ट करण्यात येतील. आपण त्यासाठी सुद्धा आता एम I D सीचे लवकरात लवकर वेळापत्रक जाहीर करण्यात यावे यासाठी सुद्धा आपण आता ट्विटर कॅम्पेनिंग वगैरे चांगल्या प्रकारे करणार आहे, कारण की यस जवळपास दीड वर्ष झाले रिक्रुटमेंट भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. ओके, त्याचा पेपर नक्की व्हायला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपण इनिशिएटिव्ह घेऊ. पण सध्या तरी ओके एक ऑथेंटिकेटेड अपडेट जे आहे ते आपल्याला एम I D सीचं मिळालेलं नाही. सिडको ए एकशे एक जागा, वन झिरो वन वॅकन्सी, किती जागा होत्या? एकशे एक जागा त्या ठिकाणी होत्या. ओके, नंतर बघा आता काय म्हणते, सिडको महामंडळातील सहाय्यक अभियंता या सर्वांतील रिक्त पदे भरण्यासाठी अठरा एक दोन हजार चोवीस ची जाहिरात हा रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर जाहिरातीच्या शुद्धीपत्रक क्रमांक दोन नुसार अर्ज भरण्याच्या कालावधीत चार मार्च दोन हजार चोवीस पर्यंत वाढ देखील करण्यात आली होती. फॉर्मची डेट होती ते एक्सटेंड करण्यात आली. परत बघा, सदर कालावधी पुनश्च वाढ करण्यात आली असून ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक मग किती दहा मार्च पर्यंत ती करण्यात आली. दोन वेळा त्याच्या डेट वाढवण्यात आलेल्या होत्या, पहिले चार मार्च मग दहा मार्च, आणखी सात दिवसांनी वाढवलेली होती. ओके, that means की याच्यामध्ये जे नंबर ऑफ अप्लिकेशन्स वगैरे असतील मे बी त्यावेळेस ते कमी वगैरे आले असतील है ना, किंवा काही लिंक्समध्ये त्यावेळेस प्रॉब्लेम असेल, फॉर्म भरण्यात अडचण येत असेल, त्याच्यामुळे दोन वेळा ना त्या फॉर्म फिलिंगची विंडो ओपन परत पोस्टपोन करण्यात आली होती. सिडकोद्वारे अजूनही याचं दोन वेळा फक्त त्यांनी ते अपडेट दिलं की फॉर्मची डेट एक्सटेंड होत आहे एक्सटेंड होत आहे, पण या दहा मार्च नंतर अजूनही काही अपडेट नाही, नाही वेबसाईटवरती आहे. ओके, नाही कुठला कोणी त्याचं अपडेट घेत आहे आणि नाही कोणी त्याचं अपडेट देत सुद्धा आहे. ओके, तर याचं सुद्धा अपडेट नाही, नाही पीएमसीचं, नाही एम I D सीचं, नाही सिडकोचं, काहीच यांचे अपडेट आलेले नाहीत. मग आता ज्यावेळेस एखादा जसं की एम I D सीचा पेपर जर झाला ना, म्हणजे कुठलाही म्हणा, पीएमसी म्हणा, एम I D C म्हणा किंवा सिडको म्हणा, यातला एखादा जरी पेपरच्या डेट वगैरे आला तर या सगळ्यांना आपल्या आपल्या डेट टाकाव्या लागतील. ओके, मग हा पण आपण एक्सपेक्ट करू शकतो की जून जुलैमध्ये हा सुद्धा पेपर तुमचा कंडक्ट केला जाणार. एकदा ह्याच्या फक्त पेंडिंग एक्झाम मधली एखादी एक्झाम जर झाली, एखाद्या एक्झामच्या जर डेट्स वगैरे आल्या तर बाकी सगळ्या एक्झामच्या डेट्स वगैरे येतीलच. तसंच पीएमसीचं सुद्धा. ओके, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन जेईच्या किती जागा होत्या? एकशे तेरा जागा होत्या. ओके, ह्या सगळ्या अशा जागा आहे की शंभर पेक्षा जास्त जागा आहे प्रत्येक रिक्रुटमेंटमध्ये. फॉर्म भरपूर विद्यार्थ्यांनी भरलेले आहे, भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे. याच्यानंतर आलेल्या रिक्रुटमेंटचे पेपर सुद्धा झाले, पण यांच्या सगळ्यात आधीचे रिक्रुटमेंट होत्या यांचं अजून काहीही अपडेट याच्यावर आलेलं नाही. ओके, याचं अजूनही काही अपडेट आलेलं नाही. नेक्स्ट काय म्हणते, महाट्रान्सको आत्ता आलेली जाहिरात आहे. ओके, अजून फॉर्म फिलिंगची डेट सुद्धा सुरू व्हायची आहे, जे की मी त्याच्यावर काल व्हिडिओ घेतला सुद्धा. ओके, पण ऑलरेडी एक्झामचं मन त्यांनी टाकलं की आम्ही जे एक्झाम आहे महाट्रान्सको ते जूनमध्ये घेणार. ओके, जून त्यांनी ऑलरेडी सांगितलं की जूनमध्ये ते पेपर घेणार आहे. ओके, याचा सिलेबस आता हे तर शुअर शॉर्ट तुम्हाला माहिती आहे की जूनमध्ये तुमचा पेपर आहे बा. ओके, याच्याबद्दल मी तुम्हाला काल सांगितलं, टेक्निकलचे पन्नास प्रश्न एकशे दहा मार्काला, ॲप्टिट्यूडचे चाळीस प्रश्न, रिजनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे वीस प्रश्न, मराठीचे वीस प्रश्न, म्हणजे टेक नॉन टेक्निकल ऐंशी क्वेश्चन आणि टेक्निकल तुमचे पन्नास क्वेश्चन, असे टोटल एकशे तीस प्रश्न आणि पेपर एकशे पन्नास मार्कांचा. ओके, याच्याबद्दल आपण ऑलरेडी का, काल सुद्धा आपण एक अपडेट घेतलाय की जून मध्ये तुमचा हा पेपर होतील. मी हे सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की जवळपास दहा एप्रिलच्या दरम्यान, किती दहा एप्रिलच्या दरम्यान याची फॉर्म फिलिंग विंडो सुरू होणार. हे काल अपडेट आपण याचं पूर्ण बघितलेलं होतं. नेक्स्ट काय म्हणते डब्ल्यू आर डी एस, जवळपास किती जागा, आठशे ते नऊशे जागा या त्याच्यामध्ये राहणार आहे. Eight hundred to nine hundred जेईच्या post या ठिकाणी राहणार आहे डब्ल्यू आर डी जेई, ज्याच्यामध्ये डिप्लोमाचे पोस्ट सुद्धा एलिजिबल राहतील मे बी. ओके, आणि डिग्रीचे तर हंड्रेड पर्सेंट राहतीलच. ओके, आता लक्षात घ्या, आता डब्ल्यू आर डी बद्दल भरपूर विद्यार्थ्यांची हे सुद्धा आहे की सर डब्ल्यू आर डी कधी येणार, डब्ल्यू आर डी कधी येणार, डब्ल्यू आर डी कधी येणार, बरोबर आहे. तर नुकताच तुम्ही काही ग्रुप्सवरती वगैरे सुद्धा बघितलं असेल. ओके, त्याच्यामध्ये एक सरळ मेन्शन आहे की म्हणजे चांगल्या लेवलवरती आता काम सुरू आहे. डब्ल्यू आर डी याच्या आधीच यायला पाहिजे होती. ओके, म्हणजे एक दीड वर्ष आधीच जाहिरात यायला पाहिजे होती. ओके, पण अजूनही आली नाही. पण आता जे डब्ल्यू आर डी मध्ये काम सुरू आहे विभागा विभागामध्ये जाहिरात पब्लिश करण्यासाठी, ते चांगल्या म्हणजे चांगल्या स्पीडने आता काम सुरू आहे. ओके, आर आर एकदा जर प्रसिद्ध झाले, ओके, प्रवेश नियम एकदा प्रसिद्ध झाले की कोणत्याही वेळेस मग ती जाहिरात वगैरे प्रसिद्ध केल्या जाऊ जाऊ शकते. ओके, आता वेळ काय, लवकरात लवकर आर आर तर प्रसिद्ध होणार आहे, एप्रिल महिन्यात तर होतीलच, पुढच्या महिन्यात तर होणारच. ओके, त्याच्यानंतर तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. आता कसं आहे, ते आल्यानंतर सुद्धा हंड्रेड पर्सेंट लवकरच येतील बा जाहिरात किंवा खूप डिलेच होईल बा असं याच्याबद्दल तर आपण सांगू शकत नाही, कारण की हे विभाग ठरवतील काय करायचं आहे ते, बरोबर आहे. मग आपण एक्सपेक्ट करू शकतो की एप्रिलमध्ये जर ह्या सगळ्या गोष्टी सेवा प्रवेश नियम वगैरे जर झाले सगळे आणि आर आर जर प्रसिद्ध झाला त्याचा, तर मग मग मात्र आपण आपली रिक्रुटमेंट जे आहे ते एक्सपेक्ट करू शकतो मे महिन्यामध्ये. ओके, एप्रिल किंवा जर एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात गोष्टी आल्या तर आपण एप्रिलच्या लास्ट वीकमध्ये सुद्धा एक्सपेक्ट करू शकतो, एप्रिलमध्येच मग ती जाहिरात येणार. बट असं जर नाही झालं, पंधरा एप्रिल वीस एप्रिलच्या दरम्यान जर आर आर प्रसिद्ध झाले तर मग ते मे मध्ये जाईल, मग ती रिक्रुटमेंट मे मध्ये येईल. पण एवढं पक्क दोन हजार पंचवीसला सगळ्यात मोठ्या जागेचा जर पेपर कोणता असेल तर डब्ल्यू आर डीचा आहे, जवळपास आठशे ते नऊशे जागा याच्यामध्ये आहे. आणि तो दोन हजार पंचवीस मध्येच तुमची एक्झाम विथ जॉईनिंग सगळे या कंप्लीट होतील डब्ल्यू आर डीच्या याच वर्षामध्ये. ओके, हे सगळं तुम्हाला माहित असेल. अपकमिंग टेंटेटिव्ह आठशे सत्त्याण्णव जागा त्यांनी सांगितलेलं. टोटल रिक्त पदे जर विचार केला तर पंधराशे पस्तीस होते. ओके, सहाय्यकचे सुद्धा पद त्याच्यामध्ये दोन हजार चारशे छप्पन्न, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सी एच्या किती अडीच हजार रिक्त पदे आहे सहाय्यकचे. Civil engineering असिस्टंट कनिष्ठ अभियंता पंधराशे पस्तीस, म्हणजे मंजूर पदे आणि आता जे त्यांना भरायचे पदे आहेत तर मे बी ते आठशे सत्त्याण्णव जेईच्या भरतील आणि सीईच्या सुद्धा आपल्याला लवकरात लवकरच माहीत पडतील. ओके, तर हे सगळं येणार एकदा आपला फक्त आर आर प्रसिद्ध झाला एप्रिल महिन्यात डब्ल्यू आर डी विभागाचा की लगेच मे महिन्यात तर आपण एक्सपेक्ट करू शकतो. Yes, definitely hundred percent.
ओके, सो हे त्याबद्दलचं एक अपडेट होतं डब्ल्यू आर डी बद्दलचं. एक्झाम पॅटर्न तुम्हाला माहीत असते. ओके, किती टेक्निकलचे साठ क्वेश्चन आणि नॉन टेक्निकलचे चाळीस, टेक्निकलचे सिक्स्टी क्वेश्चन आणि नॉन टेक्निकलचे चाळीस, असे टोटल तुमचे शंभर question. Okay, T C S अशी एक्झाम कंडक्ट करणार, शंभर क्वेश्चन राहतील, एक क्वेश्चन दोन मार्काचा, दोनशे mark. There will be no negative marking, याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही. ओके, त्याच्यामध्ये नॉन टेक्निकलमध्ये काय काय असतं, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी म्हणजे reasoning, G S G K, Marathi आणि इंग्लिश, त्याच्यावरती सुद्धा आपले पॅसेज वगैरे या ठिकाणी असतातच. महाराष्ट्र जलप्राधिकरण विभाग. ओके, आता यावेळेस पण सुद्धा म्हणजे मागच्या वेळेस ज्यावेळेस आपण मुंबईला गेलो होतो तर आपण ऑफिसला पण भेट दिलेली होती, त्यावेळेस आपण भेटलेलो पण होतो, फोटोज वगैरे तुम्ही बघितलेले पण असेल. याच्यामध्ये बघा कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता स्थापत्य किती पदे आहे, एकूण मंजूर पदे पाचशे चौपन्न, मंजूर झालेले पद किती आहे जेईचे, Civil Engineering जेई किती रे, तर पाचशे पेक्षा जास्त पद सुद्धा याच्यामध्ये सुद्धा आहे. ओके, आता त्यावेळेस याच्यामध्ये पण सेम प्रॉब्लेम, जो प्रॉब्लेम ओके डब्ल्यू आर डी मध्ये सुरू आहे, म्हणजे जाहिरात लेट का बरं होत आहे, तर सेवा प्रवेश नियम असेल, ओके, त्याच्यानंतर आर आर वगैरे जे प्रसिद्ध होत असतात, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम सुरू आहे. तर सेम एम जी पीला सुद्धा त्याच गोष्टी सुरू आहे. ओके, पण एक मात्र नक्की की जूनच्या आधी हे जाहिरात येतील, दोन महिने तर सांगितलेले होते, जे आता लेटेस्ट अपडेट एका स्टुडंटद्वारे मला माहिती पडलं, त्यांचे तिकडेच कोणतरी पॅरेंटिंग वगैरे असेल, एम जी पीला कोणी ओळखीचं असेल. ओके, दोन महिन्याचा एक कालावधी, ओके, विदिन टू मंथ्स जाहिरात येण्याची शक्यता त्या ठिकाणी सांगितलेली होती. पण आता दोन महिन्यात येतील की दोन महिन्यापेक्षा आणखी थोडा वेळ लागतील, ओके, तर वेळ सुद्धा लागू शकतो, असं नाही की दोन महिन्यात येणार, जसं की डब्ल्यू आर डीचा आहे, डब्ल्यू आर डी येणारच दोन महिन्यात, पण एम जी पीचा आणखी मात्र नक्की नाही की ते दोन महिन्यातच येतील का, तीन महिने पण लागू शकते, चार महिने पण लागू शकते, पण येस दोन हजार पंचवीस मध्ये ते जाहिरात येतील. दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे याच वर्षात ही सुद्धा जाहिरात येतील. डब्ल्यू आर डी नंतरची सगळ्यात मॅक्सिमम वॅकन्सी वॅकन्सी आणि पोस्ट असणारी एम जी पी आहे आपल्यासाठी, पाचशे पेक्षा जास्त पद आहे, पाचशे चौपन्न, किती पाचशे चौपन्न पदे आहे जवळपास. ओके, ही सुद्धा जाहिरात दोन हजार पंचवीस मध्ये येणार आणि याचा सुद्धा पेपर दोन हजार पंचवीस मध्येच कंडक्ट केल्या जाणार. आपल्याला बघायचं आहे की आपल्याला या वर्षात एकूण तयारी किती करायची आहे, जागेची कमतरताच नाही आहे, जागा येणारच आहे, येतच आहे. बघा परत एक महानगरपालिका, म्युनिसिपल कॉर्पोरेशन. ओके, आता कालची अपडेट. ओके, कनिष्ठ अभियंता स्थापत्य नवी मुंबई महानगरपालिका पस्तीस पद याच्यामध्ये. ओके, हा मी तुम्हाला एक अपडेट हे पण सांगितलं होतं की काय दोन हजार तेवीस पर्यंत महानगरपालिकेची भरती प्रक्रिया पूर्ण करायची होती. दोन हजार तेवीस पर्यंत सगळ्या महानगरपालिकात जिथे जिथे व्हॅकन्सी आहे त्या सगळ्यांना सांगितलं तेवीस पर्यंत, दोन हजार तेवीस पर्यंतच ही प्रक्रिया पूर्ण करा, पण झालेली नाही दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा. मग आता या जाहिराती एकामागे एक एकामागे एक निघत आहे. ओके, जसं की तुम्ही बघितलं असेल, ओके, पिंपरी चिंचवडची पण झाली, पुणे महानगरपालिकेची जे आता आपली पेंडिंग आहे, पनवेल महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिका यांचे तर पेपर पण झाले, बरोबर आहे. येणारे आता कोणता आहे, वसई विरार असेल, ओके, त्याच्यानंतर धुळे, सांगली, मिरज, कुपवाड, संभाजी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका.
चंद्रपूर. तर या सगळ्या ज्या आता आपल्या काय आहे महानगरपालिका आहे, यांच्या सुद्धा आता जाहिराती येणार म्हणजे येणार. ओके, येणार म्हणजे येणार. तर महानगरपालिकेच्या सुद्धा जाहिराती, ज्या जाहिरात ज्या महानगरपालिकेच्या जाहिराती अजूनही आलेल्या नाही, या सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये येणारच. ओके, डब्ल्यू आर डी पण आपल्यासाठी आहे, महाट्रान्सको पण आहे आपल्यासाठी, एम जी पी पण आहे, सिडको पण आहे, पी एम सी पण आहे, एम I D C पण आहे and all the municipal corporation. आणि इतकंच नाही, ओके, त्याच्यानंतर S S C J E जो दर वर्षाला आपला पेपर कंडक्ट करतो आणि याचं कॅलेंडर सुद्धा पब्लिश झालेलं आहे. आणि दोन हजार पंचवीसच्या कॅलेंडरमध्ये त्यांनी सांगितलं आहे की junior engineer civil, mechanical, electrical यांची आम्ही ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश करणार. कधी? तर पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जाहिरात पब्लिश करण्यात येतील एस एस सी जेईची. ओके, क्लोजिंग डेट पण सांगितलं, अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. एक्झामचा महिना सुद्धा सांगितलाय, ऑक्टोबर ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये एस एस सी जेईचा तुमचा पेपर कंडक्ट केला जाणार. ओके, एस एस सी जेईचा पेपर कंडक्ट केला जाणार. माडा, ओके, आता याचा अपडेट किती विद्यार्थ्यांना माहिती आहे मला कल्पना नाही, पण माडामध्ये सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये भरती प्रक्रिया नाही राबवली जाणार, ज्याच्यामध्ये कनिष्ठ अभियंता जवळपास जेईचे एकशे बारा पोस्ट, सहाय्यक अभियंत्याच्या त्रेचाळीस, एईचे किती तर त्रेचाळीस आणि जेईच्या जवळपास एकशे बारा पदे माडाद्वारे सुद्धा भरण्यात येतील, जेई सुद्धा आणि एई सुद्धा. ओके, याचं सुद्धा अपडेट दोन हजार पंचवीस मध्येच याचे सुद्धा रिक्रुटमेंट येण्याचे चान्सेस आहे. दोन हजार पंचवीस मध्ये तर सांगितलंच आहे येणार आहे. ओके, दोन हजार पंचवीस मध्ये याची सुद्धा भरती प्रक्रिया राबवली जाणार. तर जवळपास एवढे व्हॅकन्सी असल्यानंतर आपलं एक कर्तव्य आहे की आता आपल्याला अभ्यास जोमाने करायचा आहे. परत आयोगाकडे जर आपण गेलो तर एम पी सी आपल्याकडे आहे आता. ओके, ज्याचा सप्टेंबर मध्ये काय रे, सप्टेंबर मध्ये प्रिलिम आहे. पूर्व परीक्षा कधी आहे? सप्टेंबर मध्ये आहे. याच्यामध्ये प्रिलिम असतं, मेन्स असतं आणि इंटरव्ह्यू असतो, ज्याचा ओके इंटरव्ह्यू असतो, ज्याच्यामध्ये प्रिलिमचा डेट पण तुम्हाला सांगितलं सप्टेंबर आणि फॉर्म फिलिंग प्रोसेस सुद्धा सुरू झालेली आहे. तसंच एटीपीचं सुद्धा तुम्हाला अपडेट आलेलं असेल. ओके, जून मध्ये तुमचा एटीपीचा पेपर आहे. कोणत्या महिन्यात? जून मध्ये तुमचा एटीपीचा सुद्धा पेपर आहे. याच्यामध्ये फक्त आणि फक्त आपल्याला एक परीक्षा, ओके, वन एक्झाम, एक single exam plus interview, plus काय रे, प्लस आपला इंटरव्ह्यू, एक एक्झाम एक इंटरव्ह्यू, प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू ह्या आयोगाद्वारे राबवल्या जाणाऱ्या परीक्षा एटीपी आणि आपलं एम पी एस सी. समजलं तुम्हाला की एवढ्या सगळ्या पोस्ट सगळ्या याच्यामध्येच आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांच्या जागा आहे. ओके, जवळपास आपण एवढं सगळं जरी केलं दोन हजार पंचवीस मध्ये, ओके, दोन हजार पंचवीस मध्ये मोर दॅन ओके मोर जवळपास पंधराच्या जवळपास एक्झाम आपल्याला द्यायची आहे. किती? जर तुम्ही सगळे फॉर्म भरले, सगळे आलेल्या सगळ्या जागा भरलेल्या, आधीचे तुम्ही जर फॉर्म भरलेले असतील तर जवळपास या वर्षात पंधरा पेपर म्हणजे फिफ्टीन अपॉर्च्युनिटी आपल्याला आपलं करिअर सेट करण्यासाठी भेटणार आहे. म्हणून अजूनही थकू वगैरे नका. ओके, नाही बा आता एक्झामला वेळ आहे तर मी आता आराम करतो, अजिबात नाही. अभ्यास तुमचा कन्सिस्टंटली सुरू ठेवा, चालू ठेवा. एवढ्या परीक्षा आपल्याला आता दोन हजार पंचवीस मध्ये द्यायच्या आहे. तर हे सगळं सगळ्या एक्झाम बद्दलचं अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो होतो. ओके, लक्षात घ्या, उद्या गुढीपाडव्यानिमित्त एकोणतीस ते एकतीस मार्च या दरम्यान सगळ्या बॅचेसवरती एम पी सी असो, ए टी पी असो, सरळ सेवा असो, डब्ल्यू आर डी असो, महाट्रान्सको, सगळ्या बॅचेसवरती दोन हजाराचा डिस्काउंट आहे. ज्याही विद्यार्थ्यांना हा ऑफर ग्रॅब करायचा आहे त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही Batch एन्क्वायरी करू शकता आणि आपलं डिस्काउंट भेटू शकता. विद्यार्थ्यांच्या डिमांड्सवरती, ओके, सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं, मॅक्सिमम विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर तुमचा एक ऑफलाईन सेमिनार मुंबई येथे घ्या. ओके, तर आपला सेमिनार लॉन्च झालेला आहे मुंबईला. ओके, ऑफलाईन पूर्ण प्रकारे हा सेमिनार ऑफलाईन असेल. स्पर्धा परीक्षा क्रॅक दोन हजार पंचवीसचं रोडमॅप आणि टार्गेट कसं असायला पाहिजे या संबंधित हा सेमिनार आपला असेल मुंबईला. ज्याही विद्यार्थ्यांना मुंबईचा सेमिनार अटेंड करायचा आहे, फ्री ऑफ कॉस्ट हा सेमिनार असणार आहे. तुम्ही फक्त आणि फक्त आपलं डिस्क्रिप्शनला जा, डिस्क्रिप्शनला तुम्हाला याची google formची रजिस्ट्रेशन लिंक दिली आहे, तुम्ही पटकन जाऊन आपलं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करा, जेणेकरून तुमचं नाव कन्सिडर केलं जातील आणि मग तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे किंवा फोनद्वारे डेट आणि लोकेशन त्या ठिकाणी सांगण्यात येतील. तर ज्या विद्यार्थ्यांना मुंबईचा सेमिनार अटेंड करायचा आहे त्यांनी पटकन डिस्क्रिप्शनला जाऊन, ओके, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला आपण त्याची google formची लिंक टाकलेली आहे. आणखी काही अडचण असेल तर तीन नंबर आपल्याकडे आहे, तीनपैकी कोणत्याही नंबरवर तुम्ही कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. ओके, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.